ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Ambegaon पोलिसांनी आरोपीची काढली धिंड. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांची धडाकेबाज कारवाई.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
Ambegaon police ठाण्याच्या हद्दीत 12 मार्च 2025 रोजी रात्री 11:30 वाजता दिग्विजय सोसायटी, आंबेगाव येथील स्वामीनारायण मंदिराच्या मागील रस्त्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी आंबेगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत गुन्हेगाराची धिंड काढली. फिर्यादी वयवर्ष 19 यास मोटारसायकलला कट मारण्याच्या कारणावरून वाद होऊन आरोपीने धारदार शस्त्राने गंभीर मारहाण केली होती. या प्रकरणी गणेश जाधव, विशाल राऊत, समीर मारणे, ऋषिकेश लोके आणि इतर 20 ते 25 अशा वयोगटातील सराईत गुन्हेगाराविरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक केलेली आहे. हे सर्व आरोपी कात्रज, संतोषनगर, सच्चाई माता चौक, भगवा चौक, हनुमान नगर, शांतीनगर, जांभळवाडी रोड आणि पाण्याची टाकी चौक परिसरात दहशत वाजवत होते. वारंवार होणाऱ्या गुन्हेगारी प्रत्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना होती. पोलिसांनी आरोपींना पकडल्यानंतर त्यांची धिंड परिसरातून काढण्यात आली. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले असून पोलिसांच्या या ठोस कृतीचे परिसरात कौतुक होत आहे. गुन्हेगारीचा मार्ग सोडून योग्य ती दिशा घ्या, पोलिसांचे आवाहन. आंबेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी या कारवाईबाबत सांगितले की तरुणाने चुकीच्या मार्गावर न जाता शिक्षण, क्रीडा आणि समाजकार्याकडे लक्ष द्यावे. आंबेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी या कारवाईबाबत सांगितले की तरुणाने चुकीच्या मार्गावर न जाता शिक्षण, क्रीडा आणि समाजकार्याकडे लक्ष द्यावे. गुन्हेगारी हा मार्ग शेवटी कारागृहातच किंवा मृत्यूसारख्या विनाशाला घेऊन जातो. त्यामुळे युवकांनी चांगल्या मार्गावर चालत आपले भविष्य उज्ज्वल करावे, असे आवाहन आंबेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद झिने साहेबांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच आंबेगाव पोलिसांनी केलेल्या जलद आणि धडाकेबाज कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. अशा कठोर कारवाईमुळे गुन्हेगारीला आळा बसेल आणि परिसरात शांतता निर्माण होईल, अशी प्रतिक्रिया स्थानिक रहिवाशांनी दिली. आंबेगाव पोलिसांनी जनतेला सतर्क राहण्याचे आदेश करत संशयास्पद व्यक्ती किंवा घटना आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन केले आहे. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.